मी सुनील बांद्रे, आंबवणे आणि या मंडळाचा अध्यक्ष आहे. तर तुम्ही आता जे काही प्रश्न विचारताय, तर पालखीचा महिमा खूप जुना आहे आमच्या. साधारण एकदम एक्झॅक्टली सांगता येणार नाही की आमची पालखी कधी सुरू झाली, पण साधारण 100 वर्षाची परंपरा या पालखीला आहे. आणि जेणेकरून आम्ही जवळपास 75 ते 80 वर्ष आम्ही या बानपूर, वेशी, कोळीवाडा, बागमांडला इकडे आमची पालखी फिरत असते. शिमगा ज्या वेळेला पहिल्या दिवशी म्हणजे पंचमीचा पहिला पाग लागतो, त्या दिवशी पहिली होळी लागते, त्या दिवशी सुद्धा आमचे पाग असतात आणि दुसऱ्या होळीला आमची पालखी बाहेर पडते. पालखी बाहेर पडण्यापूर्वीच आम्ही 26 जानेवारीच्या आमच्या जनरल सभेमध्ये आम्ही ठराव घेतो आणि कार्यक्रम जाहीर करतो पालखीचा, जेणेकरून सगळ्या आपल्या परिसराला त्याची माहिती मिळते. आणि त्याचा परिणाम असा होतो की आज आम्ही बघतोय, आम्ही पालखी आमची दुसऱ्या होळीला बाहेर पडली बुधवारी आणि बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि आज रविवार, सोमवार आहे. दंडनगरी, हवेलीवाडी, बहिरीवाडी, सुतारवाडी, संपूर्ण पंधेरी परिसर, भटवाडी अशा पेवे उंबरशेत मार्गे बोटीने बागमांडल्यामध्ये पालखी आली. बागमांडल्यानंतर तिथे मांडला, टेंभी, हरेश्वर, अगदी तो संपूर्ण परिसर 2 दिवस तिथे आम्ही तिथे घेतला की अतिशय उत्साहाने. जर तुम्ही जर तुमच्या चॅनलला माहिती असेल, जबरदस्त शरण आहे की आमची क्रेज आहे, संकासूर आणि शरण हे या पालखीचं वैशिष्ट्य. आणि विशेष म्हणजे हे तर वैशिष्ट्य आहे की नवसाला पावणारी देवी आहे. त्याच्यामध्ये दुकान भाविकांचा अतिशय मोठा प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि संपूर्ण म्हणजे या परिसरामध्ये ही एक पालखी जी आहे ती नामांकित आहे आई जाखमातेच्या नावाने. आई जाखमाता, रवळनाथ आणि काळकाय बाय अशी देवदेवता या पालखीमध्ये बसलेले विराजमान झालेले आहेत. दिवसेंदिवस या पालखीची व्याप्ती वाढते आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या ज्या पालखीबरोबर जी खेळी आहेत हे जवळपास 90% ही मंडळी मुंबईकर आहेत, प्राथमिक मुंबईकर मंडळी आहे. तुम्हाला असं वाटेल की या ग्रामीण भागामध्येच वर्षभर मुंबईत संपूर्ण मुंबईला राहणारी मंडळी जे हजर होते आणि याच्यामध्ये सगळ्या स्तराचे लोक आहेत आमच्याकडे. म्हणजे असं नाही आहे की ही मंडळी जी आहे ती उच्च शिक्षित आहेत, मध्यम शिक्षित आहेत, चांगल्या चांगल्या पदावर काम करणारी लोक आहेत. कारण की केवळ या आई जाखमातेची भक्ती आणि शक्ती या जोरावरती जिथे आलेले आहेत ते येतात, दरवर्षी येतात इथे. आणि आमचा संकासूरचा म्हणाल तर संकासूरची परंपरा खूप मोठी आहे. हा संकासूर साधारण पालखीपासूनच सुरू झालेला आहे.
आणि याची एकंदरीत इतिहास पाहिला तर हे रवळनाथाचा अवतार आहे. काही लोक म्हणतात की राक्षस आहे म्हणून, नाही, पण आमच्यासाठी पालखीमध्ये जे रवळनाथ आहे त्याचा तो अवतार आहे. आपण नेहमी ऐकत असतो की हा राक्षसाचा अवतार वगैरे, पण तसा का हा प्रकार नाही आहे, राक्षस नाही आहे, कारण की हा पूर्ण शाकाहारी आहे. आलं लक्षात ना? त्याच्यामुळे हे एक दैवताचाच अवतार आहे. आणि तो तुमच्या जे पालखी आपल्या नेहमी तो मंदिरात असते, होळीला ते आपल्या स्वतः प्रत्यक्ष त्याच्या रूपामध्ये भेटायला येतात. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की याचं जे मूळ स्थान आहे ते राजस्थानमध्ये असावं असं एकंदरीत इतिहासात पाहिला तर याचं राजस्थानमध्ये जे रवळनाथाचं मोठं हे आहे प्रस्थान आहे तिथून आहे. आणि आमच्या गावामध्ये अशी एक कथा आहे, म्हणजे ती त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे की आमच्या गावचे जे ग्रामस्थ ज्यावेळेला चायनाला गेले होते आणि त्यांना तिकडे घेरलं होतं सगळ्यांनी, त्यांनी संकटामध्ये सापडले होते आणि याच्या ते बांबूचे बेट वगैरे त्यांनी जर तिकडे काढलं आणि त्यांचा एक साक्षात्कार झाला की मी जर गावी आलो तर देवा मी तुझं एक वेगळं रूप घेऊन येईन. आणि तिथपासून हे संकासूर सुरू झाला. अशी आमची वडीलधारी मंडळी वगैरे सगळी व्यवस्थित सांगत असतात. आणि आज संकासूरसाठी लहान मुलं वगैरे आज बघा मुंबईपासून गाव आम्ही एक टाइम टेबल दिल्यामुळे, जे कार्यक्रमाची रूपरेषा दिल्यामुळे प्रत्येक गावामध्ये गावोगावी लोक, आम्हीच मुंबईवरून येतो अशातला भाग नाही, सगळी फॅमिली फॅमिली. आजकाल एरवी आम्ही नेहमी 7 वाजता वाल्मिकी नगरमध्ये पोहोचतो. इथे स्वागतासाठी लोक तुडुंब असतात. पण काल अशी अवस्था आमची झाली की एवढा आम्हाला प्रतिसाद मिळाला की आम्हाला तिथून पाय काढायला सुद्धा जागा मिळाली नाही. आणि शेवटी आम्ही 12 वाजता आलो इथे आणि 12 वाजता आल्यानंतर सुद्धा अतिशय उत्साह, तोच उत्साह होता, कुठे उत्साह कमी झाला नव्हता. आणि हे त्यांचं खरं प्रेम आहे आमच्यामध्ये असलेलं. आणि आता सुद्धा इथे सुद्धा आता आज आम्ही काल वाल्मिकी नगरमध्ये उतरलो, आज वेशवीमध्ये आहेत. आज इथे बौद्धवाडी वेशवी संपूर्ण परिसर घेऊन संध्याकाळी शरण होणार. आज आम्ही एक विशिष्ट वेळ कालावधी देतो एका एका गावासाठी. आज 8 वाजेपर्यंत आम्ही इथे असणार आहोत. उद्याला आमचं संपूर्ण वाल्मिकी नगर होईल, तिथे शरण काढले जातील. संध्याकाळी कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, ज्याला आम्ही तमाशा म्हणतो, हा फडाचा कार्यक्रम असतो पण एक करमणुकीचा कार्यक्रम असतो. आणि त्या झाल्यानंतर बुधवारी आम्ही पुन्हा वेळासला जाणार आहोत. जे वेळास हे आता पर्यटन स्थळ आहे, तिथे सुद्धा असाच प्रसाद मिळतो. अर्धा दिवस आम्ही तिथे राहून बुधवारी संध्याकाळी आम्ही पुन्हा बोटीमार्गे एक जबरदस्त मिरवणूक होते. आम्ही आयोजित करत नाही, ते आपोआप तयार होते.
जसं जसं त्या पद्धतीने त्या गावाचा माहोल बघूनच त्या पद्धतीने ते आपला प्रतिसाद देतात.
जसं जसं त्या गावातून जातो तसं माहोल करून आम्हाला निरोप देतात. तो सुद्धा एक अतिशय म्हणजे अंगावर शहारे येतात आम्हाला, जो एवढं जर प्रेम मिळतं आमच्या देवीमुळे. ही सगळी महिमा तिची आहे. आम्ही फक्त, आपण म्हणतो ना, आपण फक्त प्यादे आहोत, हलवणारी ती आहे.
ते आहे बरोबर. आणि प्रत्येकाच्या अंगामध्ये जे शिमगा उत्सवाचा तो उत्साह असतो, तो उत्साह एवढा भरून येतो की त्याच्या पलीकडे शब्दच नाही, एवढे भरून येतात आनंदमय.
कोकणी माणूस म्हटल्यानंतर शिमगा असणारच.
आणि वर्षभराची जी कमाई असते ती आपल्याला हे देवच आपल्याला घडवून आणतात. म्हणून या भक्तिभावाने आपण
वर्षभरची म्हणा म्हणजे आयुष्याची कमाई आमची आहे ती.
हा, म्हणजे तेच आयुष्यमय वर्षभराचा आपण कालावधी बघितला तर आयुष्यभराचं ते त्यांच्यामुळेच होतोय. आणि मग आपण एक सगळी भाविक मंडळी
मधल्या काळामध्ये मधल्या काळामध्ये असं वाटत होतं की ही परंपरा खंडित होते की काय, थोडीशी नाही म्हटलं तरी एक मनामध्ये शंका निर्माण होती. पण आज जर ही तरुण मंडळी पाहिल्यानंतर जवळजवळ आमच्याकडे 70 लोक आजच्या म्हणजे मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे 90% ही मंडळी, 90 नाही ना, 99% मंडळी मुंबईकर आहेत. सगळे कमवते असं कोणी नाही आहे. चांगल्या उच्च पदावरती आहेत, काही चांगली चांगली लोक आहेत, उच्च शिक्षित सुद्धा आहेत, पदवीधर आहेत, ग्रॅज्युएट आहेत, त्याच्यामध्ये काही डॉक्टर्स आहेत, इंजिनियर आहेत. अशा पद्धतीची लोक आज सगळ्या एका लेवलमध्ये चालतात. इथे कोणाचं कोण आहे हे इथे माहिती नाही, पण ह्या देवीच्या श्रद्धेमुळे आज आम्ही 8 दिवस 10 दिवस एकत्र असतो खांद्याला खांदा.
चला तर
आणि खेळ आमचे साधारण 20 वर्षापासून, 20 वर्षीय ते जवळजवळ 75 ते 80 या दरम्यान खेळी या
मुलं या
वयोगट म्हणजे वयोगट.
वयोगट, वयोगट.
आता सरासरी काय सरासरी वय काढला तर 35 वर्षाची सरासरी आहे.
म्हणजे आता चालती पिढी, तरुण पिढी आहे ती सुद्धा ह्या कार्यक्रमाला उत्साहित आहेत. म्हणजे पुढची पिढी नक्कीच चालवणार ही पिढी.
हो. आता हे 20 वर्ष म्हणतायत, 7 वर्षापासून तर 85 वर्षापर्यंत.
बरोबर बरोबर. छोट्या मुलांना पण सुद्धा उत्साह असते.
गणेश
आम्ही बघतोय प्रत्येक शाळेला शाळेला सुट्टी देऊन शाळेत जात पण नाही अशी मुलं पण बरीचशी आहेत.
आता शाळेचं बंधन असल्यामुळे येत नाही काय मुलं.
आणि तुम्ही चांगल्यापणे माहिती दिल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार, धन्यवाद. आणि असंच आम्हाला सहकार्य करत राहा. आणि तुम्हाला संपूर्ण आंबवणे बुद्रुक या सगळ्या ग्रामस्थांना आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा शिमगा उत्सवाच्या. आणि शिमगा उत्सव तुमचा अतिशय चांगल्या पद्धतीने आनंदमय वातावरणामध्ये पार पडावा हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहोत.
आमच्या सगळ्यांचं
धन्यवाद.
जाखमाता देवीचा.
एक फोटो घ्या सगळ्यांचा आमच्या.
परत एकदा, परत एकदा.
घ्या रे, उभं राहा.